डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
आज विधानसभेमध्ये नाना पटोले यांनी शेतकऱ्यांचे मुद्दे मांडत सरकारवर टीका केली. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाना पटोले यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर दिलंय.
विजय वडेट्टीवार साहेबांनी या प्रश्नाच्या उत्तरावरच आक्षेप घेतलेला.
बसा तुम्ही, बसा बसा तुम्ही.
अध्यक्ष महाराज, तुम्ही हा प्रश्न वाचा, म्हणजे तुम्हाला या प्रश्न नाही ना, मी तुम्हाला मी तुम्हाला और रोज आठ शेतकरी आत्महत्या करतात महाराष्ट्रात, रोज रोज आठ शेतकरी आत्महत्या करतात आहेत या सरकारच्या धोरणामुळे.
नाना भाऊ, एकोणतीस मिनिटं या प्रश्नावरती आपण बोललो, अजून किती करणार? हो मग लावली आहे ना, तीन वाजता बैठक लावली आहे.
मला प्रश्न वाचा. मी अध्यक्ष महाराज यांनी जो प्रश्न इथं दिलेला आहे, पहिल्याच प्रश्नामध्ये राज्यात विशेषतः जालना, कोल्हापूर, अमरावती, लातूर, अकोला, नागपूर, नांदेड, चंद्रपूर या शासकीय हमीभावाने सोयाबीन खरेदी प्रक्रिया अद्याप सुरू न झाल्यामुळे बाजारपेठेत हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन विकावं लागले असून चंद्रपूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे कपाशीचे नुकसान झाल्याने शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू झाले नसल्याचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये निदर्शनास आले.
बसा,
खरे आहे का? अध्यक्ष महाराज यांनी उत्तरात काय दिलं हे खरे नाही. अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्या या आमदारांनी हेच मुद्दे उपस्थित केले. अध्यक्ष महाराज, हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा रोज शेतकरी आठ शेतकरी या महाराष्ट्रात आत्महत्या करता, हे आपल्यासाठी भूषणावं नाही, हे भूषणावं याला राजकारण करता येणार नाही. अध्यक्ष महाराज, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज, हे सरकार बोथट झालं असेल, हे सरकार बोथट झालं असेल, पण याला तुम्हाला सूचना द्या ना, म्हणून हा प्रश्न राखून ठेवा, हा प्रश्न राखून ठेवा, याला उत्तर दुरुस्त करा म्हणा ना.
ठीक आहे, मी आपल्याला आताच सांगेल. ठीक आहे नाना भाऊ, मी ऐकलं, बसा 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 बसा, खालती बसा, खालती बसा. या प्रश्नावरती आपण अर्धा तास चर्चा केलेली आहे. मला सभागृहात तुम्ही नाही नाही आता असं चालणार नाही. या संदर्भात तीन वाजता माझ्या दालनात मी बैठक लावत आहे. ज्या सदस्यांना आपलं मत मांडायचं असेल त्यांनी तीन वाजता माझ्या दालनात येऊन या बैठकीत सहभाग घ्यावा. प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, सोळा हजार चारशे एकोणऐंशी.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, विद्यार्थ्यांना विज्ञान क्षेत्राकडे प्रेरित करण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी ही योजना प्रस्तावित केलेली असल्याने उत्तरात दिले आहे.
अध्यक्ष महोदय, तर माननीय अध्यक्ष महोदयाने रुलिंग दिलं आहे. शेवटी प्रश्न राखून ठेवून थोडे त्यातनं काही मार्ग निघणार आहे. ते स्वतः, अरे ते स्वतः त्याच्यावर बैठक घेत आहेत त्याच्यावर. आणि हा काही विषय आमच्याकरता राजकारणाचा नाही आहे. त्यांच्याकडे बैठक करू, अजून काय असेल ते करू, त्यातनं मार्ग काढू.
चला नाना भाऊ,
असं आहे नाना भाऊ, असं आहे नाना भाऊ, सभागृहातल्या उत्तराने प्रत्येकाचं समाधान होईल असं नाही आहे.
आणि काही लोकांनी समाधान करूनच घ्यायचं नाही ठरवलं तर काय करता येईल? त्यामुळे मुळामध्ये नाही, आप आप नाही तंबी द्यायची गरज नाही आहे, त्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. तथापि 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 ऐका ऐका नाना भाऊ, अशा प्रकारचा विषय हा प्रश्नोत्तराच्या तासात त्याचा निर्णय होऊच शकत नाही, कसा होऊ शकेल? म्हणून अध्यक्षांनी स्वतः पुढाकार घेतला आणि अध्यक्षांनी या ठिकाणी स्वतः जर सांगितलेलं आहे की मी बैठक घेतो, तर मग आपण त्या बैठकीत विषय मांडून तो विषय पार करून घेतले पाहिजे.
नानाभाऊ नानाभाऊ मी बैठकीतही मी बैठकीतही शासनाला गरज पडल्यास योग्य निर्देश देऊ शकतो. आपण बसा.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.